नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आम्ही आता इकडे चक्कीवरती इलेलो आहोत. भात लावण्याची चक्की जुवाटी तरेल बंधू यांच्या चक्कीवर इलेलो आहोत. आणि आता मी तुमका थोड्याच वेळात दाखवणार आहे चक्कीवर भात कसा लावला जाता. पाठीमागे बघा चक्की ह्या, आता तुमका दाखवणार थोड्याच वेळात भात कसा लावला जाता, बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आम्ही आता राईस मिल लक्ष्मी राईस मिल जुवाटी म्हणजे चाललेलो भात लावण्यासाठी. सकाळी पहाटे चाललेलो आता. इकडे तुमका दाखवणार भात कसा लावला जाता चक्कीवर. हे बघा आमचे निखिल ड्रायव्हर सकाळी जरा झोपेतच ते गाडी चालवतात. हे बघा, तुमका जर गाडी बिडी हवी असाल तर लगेच फोन करा, ही गाडी भेटात भात विकण्यासाठी. आता आता आम्ही इकडे मावळंग्यात दिलेलो आहोत. हे बघा मंडळी, आता तुमका मी इकडे चक्की दाखवतोय, भात भात लावण्याची चक्की जुवाटी. आता मी इकडे इलेलो आहे. सकाळचे आता हे भात वाटलेले आहेत. त्यांना सकाळी नंबर लावतो लागता इकडे. आणि आता चक्कीवर तुमका दाखवणार तांदूळ कसे भेटतात ते. हे बघा चक्की. ह्या डबऱ्यात भात वाटायचा. भात बघा, गाडीतना भात आणलेला आहे इकडे उपळ्या गावात ना. पहिलीच गाडी लागलेली आहे इकडे, नंतर आमचं पालट हा. बघा, इकडे भात काढलं. बघा, आमची मंडळी इकडे वाट बघता का. पद्धतीने असा भात लावला जातात. दुकानात तांदूळ बघा, इकडे बघा काय चालू असते ते दाखवतो. काम चालू आहे इकडे. झाडे असतात, टप्पे टप्पे आहेत, पूर्ण लाईन आहे. बघा, नंतर मग इकडे भात येतात. हे बघा, इकडे भाताची कशी असतात. हे बघा, स्वतः मालक इकडे दाखवतात, तांदूळ एकदम पूर्ण तयार झालेले आहेत. आता हे पूर्ण तयार झाले तिकडे. हा, लास्ट तिकडे भात. हे बघा, तांदूळ दाखवतो. हे बघा, लास्ट इकडे येणार, पूर्ण तयार झाल्यानंतर इकडे येतात. या पद्धतीने पद्धतीने तांदूळ एक नंबर तांदूळ आहे. हे बघा, इथून येऊन ते नंतर मग या पायपांवरती जाणार. हे बघा, या पायपान असा वरती जाणार भात तांदूळ तयार. नंतर ह्या पायपान असं खाली येणार. हे बघा, इकडे आता तांदूळ घेतात, या मशीनवर तांदूळ भेटतात. हा वता वता तुम्ही, हा वता जाऊ कसं काय नाही. हा हे बघा, या पद्धतीत भात इकडे वटू का लागता. हे बघा, इथून सुरुवात होता आणि ह्या मशीनद्वारे असा वरवर जाता. मग नंतर पहिला हे चाळणीन जात आहे बघा, एक नंबर चाळण, हे दोन नंबर चाळण, आणि हे बघा हे तीन नंबर चाळण, आणि ही चार नंबरला चाळण येतात. आणि पाच नंबरला हय तयार होता, पाच नंबर मध्ये हय तयार होणार, सहा नंबरला डायरेक्ट तयार होता इकडे भात. हे बघा, बघा तांदूळ तयार होतो. आणि सात नंबरला हे बघा या पद्धतीत असा वरती वरती जाता. हे बघा, भात लावण्याची चक्की तुमका दाखवतो इकडे मी. हे बघा, आणि आता इकडे मुंबईवरनं गाडी इलेली आहे कुंडो भरूसाठी. हे बघा, विटा विटा जे तयार होतात ते बघा या कुंड्यातनं असे भाजले जातात, त्याच्यासाठी हो कुंडो घेऊन जातात मुंबईचा. बघा, भरतो तिकडे गाडी येत.
बघा कुंडो किती आहे तो बघा, म्हणजे किती भात लावून झालेला आता बघा इकडे. ही करला असतो का बघा, ही करला असतो सगळी पूर्ण, त्याच्यामध्ये विटा भाजली जातात. हे बघा आमच्या राजापूर तालुक्यातील ही भात चक्की आहे, लक्ष्मी राईस मिल म्हणून. हे जुवाटचे मालक आहेत करेळ म्हणून, आणि यांची चक्की आता इकडे भात लावणे चालू जा. आता मी तुमका दाखवते इकडं पूर्ण भाग मी. हे बघा अशी गाडी गेलेली आहे भात घेऊनच. हो बघा, ह्यो गेल्या वर्षीचो कुंडो हा बघा. ही आता गाडी इलेलीच आहे इकडे. आणि हे बघा इकडे गाडी भरतातच. आणि हो माल सगळं हो जी करला असतं भाताची ती आता मुंबईत घेऊन जाणार ही गाडी. ही विटा भाजण्यासाठी करला होती. हे बघा गाडी ही मुंबईत नाही इलेली आहे. बघा मालावरती भरतात इकडे, कुंडो चांगलं अगदी भरून घेतो तिकडे. बघा कशी पायान रगडता वरती चढवणं. हे बघा स्वतः ड्रायव्हर आहे तिकडे. काका तुम्ही कैसून नेलेलास?
आम्ही कणकवलीवरून लाव
कणकवली. आता हो माल नेणार काही तुम्ही मुंबईत नाही, कशासाठी नेणार?
मुंबई ते विटासाठी.
विटा भाजण्यासाठी. हे बघा हे असं प्रत्येक वर्षी येतं तिकडे आणि असं माल घेऊन जातात ते. तरी किती गाडी नेतात?
मग तुम्ही दहा एक गाडी.
दहा गाडी घेऊन जातात असो. हे बघा असं यांचं काम चाललेलं आहे इकडे. वरती कामगार काम करतातच. आणि हे बघा हे आमचे स्वतः मालकच. हे बघा हे चक्कीचे मालक म्हणून हे आहेत. इकडे आता गाडी भरतातच, बघतो तिकडे कशी गाडी पॅक करतात ते दाखवतो इकडे तुमका. हे बघा, हे बघा ही गाडी आमची आता खाली करता इकडे. हे बघा आता मशीनवर लावणार भात. हे बघा मंगल इकडे सोडतात. हे बघा आता सोडून तयार ठेवणार. हे बघा स्वतः मालक इकडे काम करतात. हो भात बसलेला आता.
हे बघा, तुमका चक्की दाखवतो इकडची. बाजूक बघा, माठ बीड लावलेले आहेत तिने इकडे. तर मी आतमध्ये चाललोय इकडे. हो, हे बघा, बघा इकडे तांदूळ तयार केलेली भात, तांदूळ तयार झाले आहेत तांदूळ. हे बघा, मंगलाचा भात कशी नेताना ती दाखवते. हे बघा, काय या पाचतात तर बघा, हे बघा, हे बघा, असा जा तिकडे वतूक नेता बघा. हा, असं काम चाललेला मंगलचा आहे बघा. हा बघा कशी कशी नेतात. भात कसा घेता दाखवते तुमका. इकडे तयार होता, बांधून तयार होत. बघा गाडी किती भरतात ती बघा, फुल एकदम अशी ही करला असतात भाताची. हे बघा, गाडी आता फुल करतो तिकडे. हे बघा आमचे ड्रायव्हर, तुमका तर ड्रायव्हर हो असा तो भेटा ऐकला काय भात बीत नव्हता असला तो लय भारी ऐकला. पाच वाजता येलेला हो मी आता. हे बघा कारशिंगा स्टॉप.
हे बघा मंडळी, आता इकडे आम्ही आता भात घेऊन इलेलो आहोत, तांदूळ भात लावून इलेलो आहोत इकडे आता. हे बघा इकडे आता गाडी इलेली आहे. आणि मंडळी, हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद. आतमध्ये आतमध्ये हे बघा आता भात लावून इलेलो आहोत जुवाटच्या चक्कीवर ना. आणि हे बघा आता हे तांदूळ घेऊन आता इकडे आता घरी ठेवणार आहे बघा.
हे गौरव बघा कशी पिशवी घेतलेली आहे ती.
हां, दाखवतोय पिशवीचा कसब दाखवतोय. हे बघा मंडळी, आता इकडे आम्ही आता भात घेऊन इलेलो आहोत, तांदूळ भात लावून इलेलो आहोत इकडे आता. हे बघा इकडे आता गाडी इलेली आहे. आणि मंडळी, हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.